बंटी पाटलांसारखं वागलो तर जिल्ह्यात एकही पक्ष शिल्लक राहणार नाही, विश्वजीत कदम यांनी पवारांच्या राष्ट्रवादीला खडसावलं. SANGLI काँग्रेसमध्ये पुन्हा लोकसभेचा SANGLI पॅटर्न पाहायला मिळाला. काँग्रेस पक्षाने उमेदवारी डावलल्याने माजी मंत्री मदन पाटील यांच्या पत्नी आणि वसंतदादा पाटील यांच्या सून जयश्री पाटील यांनी बंडखोरी केली. त्यांची बंडखोरी जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरली. मात्र ही बंडखोरी थांबवण्यात काँग्रेसचे नेते विश्वजीत कदम आणि खासदार विशाल पाटील यांना यश आलेलं नाही आणि यावरून आता आघाडी धर्म पाळून काँग्रेसचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांचा प्रचार काँग्रेसचे नेते करणार का अशी चर्चा रंगली होती. विश्वजीत कदम यांनी पृथ्वीराज पाटील यांच्यासाठी ठिकठिकाणी प्रचार सभा घेतल्या. मात्र राष्ट्रवादीच्या नेत्यांनी विशाल पाटील यांच्या अनुपस्थितीवरून तसेच वसंतदादा घराण्याच्या भूमिकेवरून विश्वजीत कदम यांना घेरण्याचे प्रयत्न सुरू केले. अशात भर सभेत राष्ट्रवादीच्या नेत्यानं बंडखोरीवरून डिवचलं. त्यामुळे आक्रमक झालेल्या विश्वजीत कदमांनी थेट पाण उतारा केला. मी कोणाच्या बापाला भीत नाही, बंटी पाटलांसारखं वागायला लागलो तर जिल्ह्यात एकही पक्ष शिल्लक राहणार नाही, विश्वजीत कदम यांनी थेट राष्ट्रवादीला इशारा दिला. SANGLI शहरानजीक नांद्रे येथे पृथ्वीराज पाटील यांच्या प्रचारार्थ सभेमध्ये राष्ट्रवादीच्या नेत्यांनी पुन्हा विश्वजीत कदम यांना आपल्या भाषणातून डिवचण्याचा प्रयत्न केला आणि यावेळी आक्रमक झालेल्या विश्वजीत कदम यांनी त्या राष्ट्रवादीच्या नेत्याचा पाय उतारा केला. यावेळी विश्वजीत कदम म्हणाले, कुठे काय बोलायचं याचं भान ठेवलं पाहिजे. लोकसभेबाबत बोलाल तर मला खूप काही बोलता येईल. लोकसभेमध्ये आम्ही काँग्रेस विचाराचा आमदार निवडून आणलाय आणि त्यांनी एन डी एला समर्थन दिलेलं आहे. विधानसभेत त्यांची भूमिका काय आहे याच्याशी माझं देणं घेणं नाही. आता मी काँग्रेस उमेदवाराचा प्रचार करत आहे.
आणि म्हणून जगदाळे साहेब, माझी विनंती, कुठं काय बोलायचं हे जरा भान ठेवला पाहिजे. लोकसभेबाबतीत जर बोलला तर मी बरंच काय बोलेल, कारण लोकसभेमध्ये आम्ही तर काँग्रेस पक्षाचा आणि महाविकास आघाडीचा आमदार निवडून आणला, ज्यांनी महाविकास आघाडीला आणि काँग्रेस इंडिया अलायन्सला समर्थन दिलं. आज त्यांची भूमिका काय मला त्याच्याशी घेणं देणं नाही. मी या पृथ्वीराज पाटलांच्या स्टेजवर आहे, मी खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभा हे या ठिकाणी SANGLI विधानसभेला मी सांगतो. लोकसभेत कुणी काय केलं जर बोलायचं असेल तर मी बरंच काही बोलू शकतो. ते पचणार असेल तर मी बोलेल, कारण मला कुणाच्या बापाची भीती नाही. मी स्वयंभू आहे. मी शून्यातनं माझे वडील निर्माण झाले आणि माझ्या मतदारसंघात माझे गड मजबूत आहे. आणि म्हणून बंटी पाटलांचं जर कौतुक करायचं असेल तर बंटी पाटलांसारखे मी वागायला लागलो तर बाकीचे कुठलेही पक्ष जिल्ह्यात राहणार नाही. पण मी संयमाने चाललोय, कारण आम्ही लोकांचा मान सन्मान आदर प्रेम सगळं ठेवून वागतो. लोकसभेमध्ये काय काय घडलं, कुणी कुणी केलं, कुणी पुढे होतं, कुणी मागे होतं, ही सांगण्याची वेळ नाही. ज्याला कुणाला काय निर्णय घ्यायचा त्यांनी घ्यावा. काँग्रेस पक्षाच्या लोकांना आणि कार्यकर्त्यांना, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती की आपल्याला महाविकास आघाडीतला प्रत्येक आमदार आणि प्रत्येक उमेदवार SANGLI जिल्ह्यातला निवडून आणायचा. मी आणि जयंतराव पाटील साहेब आम्ही एक जिल्हा एक विचारे SANGLI जिल्ह्यामध्ये एकत्रित काम करतोय. प्रत्येक आमदारासाठी आम्ही दिवस रात्र एक करतोय, उमेदवारासाठी.
Bureau report, S B N Marathi, Sangli.